ज्या काही तक्रारी आहेत त्या तक्रारीच्या अनुषंगाने आपण जास्तीत जास्त काम करावं. 18 तारखेला नका चहा वगैरे नका. आज अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या संदर्भामध्ये संपूर्ण म्हणजे जळगाव शहरामध्ये किंवा जळगाव ज्या नगर परिषद आहे त्यांच्यामध्ये व्हिजिट करण्यासाठी आम्ही आलो होतो. आताच भुसावळ इथे व्हिजिट केली, त्यामध्ये अनेक समस्यांचा तक्रारीचा पाढा नागरिकांनी घेतला गेला आणि त्यानुसार त्या अनुषंगाने येत्या 18 तारखेला पुन्हा एक मीटिंग वर्डी इथे मुंबई येथे लावण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आज आपण वरणगाव या इथे आलेलो आहोत. इथे काही कार्यकर्ते भेटलेले, त्यांचे पण काही समस्या आम्ही घेतलेल्या आहेत. त्यांचेसुद्धा ज्या काही समस्या आहेत त्या लवकरात लवकर निपटारा होण्यासाठी आम्ही विशेष लक्ष देणार आहोत. आणि त्यासाठी जे प्रशासन आहे ते प्रशासन आणि सामान्य नागरिक यांचं सामंजस्याने काम करणं, कारण की प्रत्येक वेळेस प्रशासनाला दोष देण्यासाठी आपण नागरिक तक्रार करत असतात, पण प्रशासन कुठेतरी चुकत असते हे दाखवणं हे सुद्धा आमचं काम आहे. त्याचप्रमाणे अनेक अशा तक्रारी ज्या अनेक विभागामधून आमच्या येतात त्या निपटारा करणं हे आमचं काम आहे आणि त्यासाठी आम्ही आज इथे आज या नगरमध्ये म्हणजे वरणगावमध्ये भेट दिली.
ओके, धन्यवाद मॅडम.